लाडकी बहीण योजना जुलै महिन्यात सुरू झाली. जुलै महिन्यामध्ये ज्या बहिणींचे अर्ज मंजूर झाले त्या बहिणींना पैसे आले. नंतर ऑगस्टमध्ये जे अर्ज आले त्यांनासुद्धा पैसे आले. मंजूर झालेल्या अर्जांना पैसे आले आणि ज्या अर्जांची स्क्रुटिनी होते त्या अर्जांना डेफिनेटली पैसे जमा झाले. जे जे अर्ज मंजूर झालेले आहेत, ज्या अर्जांची स्क्रुटिनी आहे त्या अर्जांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. म्हणजे सरकारने ज्याप्रमाणे सांगितलं की आता आम्ही जुलै आणि ऑगस्टमध्ये जे जे अर्ज सरकारपर्यंत पोहोचले, जे मंजूर झाले अशा अर्जांचे, म्हणजे आता राखी पौर्णिमा होती ऑगस्टमध्ये 19 ऑगस्टला, तर त्यांनी 15 ऑगस्टला सांगितलं की आम्ही जुलै आणि ऑगस्ट याचे दोन्ही याचे हप्त्यांचे पैसे आम्ही राखी पौर्णिमेच्या आधी म्हणजे 17 ऑगस्टला आम्ही तुमच्या सगळ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करणार आहोत. तर त्याप्रमाणे सरकारने दोन्हीही हप्त्यांचे, ज्यांचे दोन्ही हप्ते राहिले त्यांच्या दोन्ही हप्त्यांचे आणि ज्यांचे एक हप्त्याचे राहिले होते त्यांना एक हप्त्याचे, असे त्यांनी सांगितल्याप्रमाणे 17 ऑगस्टपासनं 17 ऑगस्टला जे पुण्याला जी सभा झाली होती मुख्यमंत्री साहेबांची आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि सर्व मंत्रिमंडळ जे आले होते पुण्यामध्ये, पहिली सभा जी झाली होती त्यांची, त्या सभेत त्यांनी ज्या पहिला जो लाडकी बहीण योजनेचा मेळावा झाला होता पुण्यामध्ये, त्यात त्यांनी सांगितलं होतं की आम्ही आता 17 ऑगस्टपासनं पहिला हप्ता, दुसरा हप्ता, म्हणजे ज्यांचा दुसरा हप्ता असेल त्यांना दुसरा हप्ता आणि ज्यांचा पहिला होता त्यांना पहिला, असा आम्ही वितरित करायला सुरुवात करत आहोत. त्याप्रमाणे सरकारने 17 ऑगस्टपासूनच सर्वांच्या खात्यामध्ये पैसे जमा करायला सुरुवात केली. सर्वांच्या म्हणजे जे अर्ज मंजूर होते आणि जे अर्जांचे DBT on होतं आणि ज्या अर्जांचे स्क्रुटिनी होते त्या सर्व अर्जांच्या खात्यामध्ये पैसे जमा करायला सरकारने सुरुवात केली आहे की नाही. म्हणजे आता ज्या ज्याप्रमाणे सरकार आपल्याला सांगत आहे त्या त्याप्रमाणे सरकार आपल्या ज्या बहिणींचे अर्ज मंजूर आहेत त्या बहिणींच्या खात्यामध्ये सरकार पैसे पाठवत आहे. जसं की आता त्याच्यानंतर जो मेळावा झाला लाडकी बहीण योजनेचा, म्हणजे त्याच्यानंतर जी राज्यस्तरीय जो कार्यक्रम झाला नागपूरमध्ये, तिथे तेव्हा त्या कार्यक्रमापासून दुसरा हप्ता म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये ज्या ज्या बहिणींचे अर्ज आले, ज्या ज्या बहिणींचे अर्ज हे मंजूर झाले, ज्या ज्या बहिणींचे अर्ज हे DBT on होते, म्हणजे जसे की आधार सीडिंग होतं, eKYC होतं, जे अर्ज मंजूर होते आणि ज्या अर्जांचे eKYC complete होतं अशा अर्जांच्या खात्यामध्ये सरकारने नागपूरच्या अधिवेशनात सांगितलं, ना सॉरी अधिवेशन म्हणते मी, लाडकी बहीण योजनेच्या मेळाव्यात सांगितलं, त्याप्रमाणे त्यांनी त्या मेळाव्यापासनं म्हणजे त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करायला सुरुवात केली. म्हणजे पहिलं ज्याप्रमाणे सांगितलं सरकारने त्याप्रमाणे केलं. सेकंड टाईम जसं सरकारने सांगितलं नागपूरच्या याच्यामध्ये सभेमध्ये, त्याप्रमाणे नागपूरच्या सभेपासून दुसरा हप्ता आणि ज्यांचा पहिला राहिला असेल त्यांना पहिलाही आणि ज्यांचा दुसरा राहिला होता त्यांना दुसरा, असा सर्व सेकंड हप्ता सरकारने जमा करायला सुरुवात केली. त्यानंतर जे तिसरं ठरणार होतं, जे तिसरं जे होतं रायगडला राज्यस्तरीय कार्यक्रम, त्याप्रमाणे त्यांनी जसं सांगितलं की आम्ही आता सप्टेंबर म्हणजे फक्त प्रॉब्लेम कुठे आला, सप्टेंबर महिन्याचा जो तिसरा हप्ता जो होता त्यावेळेलाच थोडासा उशीर झाला, प्रॉब्लेम आला. का? कारण की तिथे स्क्रुटिनीमुळे त्यांना सर्व अर्ज जे होते, म्हणजे अर्ज हे मंजूर होते, लाखो अर्ज हे मंजूर होते, सरकारने मंजूर करून ठेवले होते, पण त्या बहिणींचे म्हणजे त्या बहिणींचं हे eKYC complete नव्हतं, तर स्क्रुटिनीमुळे त्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले गेले नाहीत. तर त्याच्यामुळे बऱ्याच महिलांचे बहिणींचे गैरसमज झाले की बुवा सगळ्यांना पैसे येतात आणि आम्हाला का नाही. असं नाही आहे, सगळ्यांना पैसे येणार आहेत, फक्त थोडंसं मागे पुढे बस, एवढंच, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की ज्याप्रमाणे सरकारने सांगितलं त्याप्रमाणे तिसरा हप्तासुद्धा सप्टेंबरमध्ये, जसं की 25 सप्टेंबरपासूनच सरकारने 25 सप्टेंबर, 26 सप्टेंबर, 29 सप्टेंबर आणि 30 सप्टेंबर असे 4 दिवसामध्ये सरकारने प्रत्येक दिवशी 30-30 लाख महिलांच्या खात्यामध्ये DBTद्वारा पैसे जमा करायला सुरुवात केलेली आहे. तर सर्वांच्या खात्यामध्ये पैसे येतील, जे अर्ज मंजूर आहेत त्या सर्व बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येणारच आहे. आणि आता अत्यंत महत्त्वाचं, आता मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचं सांगणार आहे, जे की मी तुम्हाला ज्या आजच्या व्हिडिओमध्ये मी जे सांगत आहे की दिवाळीनिमित्त सरकारने असंच जसे पहिल्या हप्त्याची डेट त्यांनी डिक्लेअर केली त्याप्रमाणे त्यांनी त्या तारखेला पहिला हप्ता बरोबर वितरित केला, सुरुवात केली आणि सगळ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले. आणि दुसऱ्या हप्त्यासाठी जे नागपूरला सभा झाली, नागपूरच्या सभेमध्ये ज्याप्रमाणे सांगितले त्याप्रमाणे त्यांनी दुसरा हप्ता वितरित करायला सुरुवात केली. तिसऱ्या हप्त्याचं ज्याप्रमाणे त्यांनी सांगितलं होतं की सप्टेंबरमध्ये आम्ही तिसरा हप्ता जमा करू, त्याप्रमाणे बऱ्याच महिलांच्या खात्यामध्ये तिसरा हप्ता यायला सुरुवात झाली. आणि अशा बऱ्याच अशा ताई आहेत की डायरेक्ट त्यांना ॲट ए टाईम तीनही हप्ते जमा त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले. ज्यांच्या खात्यामध्ये तिसरा हप्ताच फक्त बाकी होता त्यांना तिसऱ्या हप्त्याचे 1500 रुपये मिळाले आणि ज्यांना तीनही हप्त्याचे पैसे बाकी होते त्यांना पूर्णही तीनही हप्त्याचे 4500 रुपये मिळाले. मी एका बहिणीचा जो फॉर्म भरला होता, ऑगस्टमध्ये भरला होता मी, तर तो त्याचे पैसे 25 सप्टेंबरला आले आणि तेही पूर्ण 4500 रुपये आले. अर्थात बँकेने पैसे कट केले, तो भाग निराळा, तर ते मी तुम्हाला सगळं व्हिडिओमध्ये डिटेल सांगितलेलंच आहे. तर असं तुमच्यासोबत नको व्हायला म्हणून तुम्हाला एक महत्त्वाचं काम करायचं आहे. काय करायचं आहे की तुमचे पैसे बँकेत कट नको व्हायला म्हणून तुम्हाला एकच महत्त्वाचं काम करायचं आहे की तुम्ही तुमची बँक अपडेटेड ठेवायची आहे. आणि आणखी तुम्हाला महत्त्वाचं सांगते आहे आजच्या व्हिडिओमध्ये, जे मी तुम्हाला थंबनेलमध्ये सांगितलेलं आहे की दिवाळीची भाऊबीज. येस, तर सरकारने सांगितलेलं आहे की जसं राखी पौर्णिमा होती, सण होता, त्याप्रमाणे सणासाठी आधीच 2 दिवस आधीच सरकारने सर्व बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा केले. त्याप्रमाणेच आता हा ऑक्टोबर महिना आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये दिवाळी सुरू होते आहे. ऑक्टोबरच्या म्हणजे एंडला, महिना अखेरला दिवाळी सुरू होते. तर सरकार त्याप्रमाणेच डायरेक्ट सप्टेंबरपर्यंतचे सगळ्यांच्या खात्यात तर पैसे आलेलेच आहेत आणि ज्यांना नाही आले त्यांना ऑक्टोबरमध्ये येणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे 2 महिन्याचे पैसे सरकार तुम्हाला आधीच म्हणजे ऑक्टोबरमध्येच देणार आहे. म्हणजे 3000 रुपये, 1500 आणि 1500 असे 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये सरकार जमा करणार आहे. का? कारण दिवाळी आल्यामुळे दिवाळीची भाऊबीज सरकार तुम्हाला डायरेक्ट 3000 रुपये म्हणजे 1500 1500 असे 2 हप्ते तुमच्या खात्यामध्ये आधीच जमा करणार, दिवाळीच्या आधीच तुमच्या खात्यामध्ये जमा करणार आहे. हे सरकारने अपडेट दिलेले आहे. तर हे अत्यंत महत्त्वाचं आहे. पण हे कोणाला मिळणार आणि कोणत्या महिला यासाठी पात्र आहेत? तर आता ज्यांच्या खात्यामध्ये आधी आता जुलैचे पैसे आले, ऑगस्टचे आले, सप्टेंबरचे आले, अशाच महिलांना हे दिवाळीचे तुम्हाला भाऊबीजचे पैसे तुमच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा होतील. आणि आता बरेच अर्ज हे सप्टेंबरनंतर पण सरकारकडे जाणार आहेत. सप्टेंबरमध्ये ज्या ताईंनी, ज्या बहिणींनी अर्ज केलेले आहेत त्यांना पण पैसे मिळणार आहेत, त्यांना पण पैसे मिळतील. पण त्यांना आता सप्टेंबरनंतर म्हणजे जसं की त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे त्यांना नाही मिळणार. जे 30 सप्टेंबरच्या आधी ज्यांचे फॉर्म सरकारपर्यंत पोहोचले आहेत, 30 सप्टेंबरच्या आधी, 30 सप्टेंबरच्या आधी ज्या बहिणींचे अर्ज सरकारपर्यंत पोहोचलेले आहेत, शासनापर्यंत पोहोचलेले आहेत, अशा बहिणींना नक्की मिळणार, तीनही हप्ते मिळतील, 1500, 1500, 1500 असे. पण जे अर्ज सरकारपर्यंत ऑक्टोबरमध्ये पोहोचतील, ऑक्टोबर महिन्यामध्ये जेव्हा पोहोचतील ज्या बहिणींचे अर्ज, अशा बहिणींना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे मिळणार नाहीत. त्यांना ऑक्टोबरपासूनच 1500 रुपये दर महिन्याचे मिळत जातील. हे अत्यंत महत्त्वाचं अपडेट मी तुम्हाला सांगते आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला तरच तुम्हाला सर्व महत्त्वाचे अपडेट कळतील. तर आणि आणखी महत्त्वाची गोष्ट की दिवाळीचे 3000 रुपये हे कोणाला नाही मिळणार?
तर दिवाळीचे 3000 रुपये जे आहेत ते ज्या बहिणींचे अर्ज मंजूर आहेत, ज्या महिलांचे अर्ज मंजूर आहेत, पण त्या अर्जांची eKYC complete नाही, त्या अर्जांचे स्क्रुटिनी कंप्लीट नाही, अशा बहिणींना दिवाळीचे 3000 रुपये मिळणार नाही. तर म्हणजे तुम्ही घाबरू नका. ज्या महिलांचे अर्ज हे मंजूर आहेत ना, त्या बहिणींनी घाबरू नका. तुमचे अर्ज आहे ना इन प्रोसेस आहे. ज्या बहिणींचे अर्ज मंजूर आहेत त्या बहिणींनी घाबरण्याची गरज नाही. तुमचे अर्ज प्रक्रिया ही म्हणजे प्रोसेसमध्ये आहे, काम चालू आहे तुमचं, तर तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील, उशीर लागेल पण येतील. पण आता जे नवीन अर्ज येतील ना, जे नवीन ऑक्टोबरमध्ये जे अर्ज येतील त्या महिलांचं जर eKYC complete नसेल, त्या अर्जांचं जर eKYC complete नसेल तर त्यांना दिवाळीचे 3000 रुपये मिळणार नाही. तर आलं ना तुमच्या सगळ्या लक्षात? म्हणजे घाबरून जाऊ नका, आहे की नाही? ऑक्टोबरमध्ये जे अर्ज येणार आहेत त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगते आहे. ऑक्टोबरमध्ये सरकारपर्यंत जे अर्ज पोचतील 1 ऑक्टोबरपासून, असे जे अर्ज आहेत त्या अर्जांची जर eKYC complete नसेल, जर त्या अर्जांची eKYC complete नसेल तर त्या महिलांना, त्या बहिणींना 3000 रुपये दिवाळीचे मिळणार नाही. भाऊबीजची ओवाळणी 3000 रुपये त्या महिलांच्या खात्यात जमा होणार नाही. तर हे होतं अत्यंत महत्त्वाचं अपडेट. तर तुमच्या लक्षात आलं असेलच. तर प्लीज सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांनी कमेंट करा. तुम्हाला जे पण काही आहे ना प्रश्न, ते तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा, कळवा की तुमचे पैसे आले नाही किंवा तुम्हाला 1500 आले, जे काय असेल. आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि चॅनलला सबस्क्राईब करून मला सहकार्य करा. चॅनलला सहकार्य करा म्हणजे मला तुमच्या म्हणजे माझी यूट्यूब फॅमिली झालात आता तुम्ही, तर माझी यूट्यूब फॅमिलीकडनं माझी पण म्हणजे मला पण असं मोटिवेशन मिळतं.